नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. Milk products, bakery products, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जीवनावर आधारित चित्रपट सत्यशोधक शिरवळ येथील आझाद सिनेमा थिएटर येथे सलग 10व्या दिवशी हाऊसफुल चालला. सातारा जिल्ह्यातील शिरवळ येथील आझाद सिनेमागृहात निर्माता, दिग्दर्शक, सत्यशोधक चित्रपटातील कलाकारांच्या तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत चित्रपट प्रदर्शित करण्यात आला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना सातारा जिल्हा समन्वयक रामदास कांबळे यांनी 2 दिवसाचा शो खास महिला व विद्यार्थ्यांच्यासाठी बुकिंग करून सत्यशोधक चित्रपट मोफत पाहण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यावेळी उपस्थित डॉक्टर नितीन सावंत, डॉक्टर बामणे, शिवसेना महिला आघाडीच्या प्रतिभा शेलार, शेडगेवाडी सरपंच शर्मिला ननावरे यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी जास्तीत जास्त लोकांनी हा चित्रपट पाहावा असे आवाहन केले. एबी न्यूज मराठीसाठी गणेश जाधव, जिल्हा प्रतिनिधी, सातारा.
20 रोजी हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जयंती दिवस आणि या जयंती दिवसाच्या पार्श्वभूमीवर आणि आज अयोध्येमध्ये श्रीरामाची प्रतिष्ठापना होत आहे. या पावन मुहूर्तावर शिवसेना समन्वयक रामदासजी कांबळे यांनी आजच्या या शोचं आयोजन केलं. काय सांगाल आपण, म्हणजे कोणत्या प्रेरणेतून आपण हा शो आयोजित केला?
खरं तर ही प्रेरणा मला घरातूनच मिळाली. हा जो सत्यशोधक सिनेमा आहे की जे महापुरुष आहेत, खरं तर महापुरुषांचाच फक्त इतिहास लिहिला जातो. सावित्रीबाई फुले, महात्मा फुलेंनी जे समाजासाठी कार्य केलेलं आहे, आज दोन शब्दामध्ये आपण ते अजिबात मांडू शकत नाही. कारण त्यांनी ओरिजिनल शेण मातीचे गोळे त्यांनी अंगावर स्वतः झेललेले आहेत आणि त्यांनी जो त्याग केलेला आहे त्या त्यागामुळे आज आपण महिलांना पाहतो की सर्व महिला सक्षमपणे या समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेत आहेत. आणि आमचा उद्देश एवढाच होता, खरं तर एक छोटासा प्रयत्न आहे आमचा की महिलांनी कारण ज्या सावित्रीबाईंचा जन्म हा आपल्या नायगावमध्ये झालेला आहे, नायगावला फार मोठी पार्श्वभूमी आहे आणि नायगावमध्ये जन्म झालेल्या या लेकीचा तिनं जो परित्याग केला, समाजासाठी सर्वसामान्य महिलांसाठी जो त्याग केला, त्यातून या महिलांची जडणघडण झालेली आहे आणि त्यांचा आदर्श घ्यावा, त्यांनी केलेलं कार्य आपणा सर्वांसमोर पोचावं म्हणून आज शिवसेनेचे पक्षप्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त गेले 2 दिवस या सिनेमाचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी माननीय सिद्धिविनायक हॉस्पिटलचे डॉक्टर सावंत साहेबसुद्धा आलेले आहेत, त्याचबरोबर संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर बामणे सर आलेले आहेत. आणि मी या ठिकाणी आवर्जून नमूद करू इच्छितो की मित्रांनो, आर्थिक मदत करणं फार सोपं असतं. मी या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाचं ज्यांनी नियोजन केलं, खरं तर महिलांना एकत्रित बोलवणं, त्यांना व्यवस्थित नियोजन करणं, यासाठी मी प्रथमतः तांबे मॅडम की त्यांचं मी अतिशय या ठिकाणी जाहीरपणे आभार मानतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व महिलांना एकत्रित केलं. त्याचबरोबर आमच्या देशमाने मॅडम आहेत, त्यांनीसुद्धा एक चांगल्या पद्धतीनं या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि जास्तीत जास्त महिलांना या ठिकाणी आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मी आवर्जून सांगेन की या थिएटरची डॉक्टर साहेब कॅपॅसिटीपेक्षा मला वाटतं आज जवळजवळ 35 महिला जास्त आल्या, शेडगेवाडीचे सरपंच आल्या आणि खऱ्या अर्थानं सावित्रीबाईंचा इतिहास, सावित्रीबाईंचं कार्य आता महिलांनी आत्मसात करायला सुरुवात केलेली आहे. या चित्रपटामध्ये याचं आयोजन करत असताना सत्यशोधकचे आमचे किरण माने असतील, किरण मोरे आहेत, त्याचबरोबर वरपे साहेब आहेत, गणेश जाधव आहेत, वाघमारे साहेब आहेत, नामदेवजी कांबळे आहेत. मी सर्वांची नावं घेत नाही, पण आपण सर्वांनी एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सहकार्य केलं. मी पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीने सावित्रीबाईंचा इतिहास आपण सर्वांपर्यंत पोहोचावा. आमच्या शिवसेनेच्या नेत्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिल्यात, तर मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मी या कार्यक्रमाचे आजचे प्रमुख जे उपस्थिती आहे ते सन्माननीय डॉक्टर सावंत साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी शिरवळमध्ये सत्यशोधक सिनेमा पाहण्यासाठी आपल्या भागातील अतिशय मोठ्या संख्येनं या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हटलं तर हा सिनेमा हा एक संघर्षाचा जीवनपट आहे आणि पुरुषांचा संघर्ष हा आपण अनेकदा पाहत असतो, पण या ठिकाणी प्रामुख्यानं या महिलांनी आवर्जून जी गोष्ट या ठिकाणी अनुभवली असणार आहे त्या म्हणजे या सिनेमामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंच्या खांद्याला खांदा लावून संघर्ष जो सावित्रीमाई फुलेंनी केला, हा संघर्ष निश्चितपणे आज या महिलांच्यासाठी एक प्रेरणा ठरेल असं या ठिकाणी मला वाटतं.
कारण त्या काळामध्ये ज्या मनुवादी समाजव्यवस्था होती त्या समाजव्यवस्थेच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारे न डगमगता सर्व विरोधकांना पुरून उरल्या आणि त्यांच्या विचारांना ठाम राहून महिलांच्यासाठी त्यांनी जो लढा उभा केला त्या लढ्याचं निश्चितपणे प्रेरणा आज या ठिकाणी आलेल्या सर्व महिला या ठिकाणी घेतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि त्या काळामध्ये जो या फुले दाम्पत्याने जो संघर्ष केला तो.